तर आज आहे हरताळका. इकडे साबुदाणा भिजवलेला आहे आणि आता बटाटे शिजले की छानपैकी खिचडी करणार आहे. 2 बटाटे घातलेले आहेत मी. तर आता बटाटा परतून झाल्यावरती आपण याच्यात घालूयात साबुदाणा. थोडंसं मीठ आणि तिखट घालू. तर इथे बनलेली आहे माझी खिचडी, जी आता मी वाढून घेते ताटलीत नैवेद्यासाठी. तर व्रताच्या दिवशी शक्यतो घरामध्येच बनवलेला पदार्थ आहे त्यात तो ग्राह्य धरला जातो, म्हणून घरी बनवा खिचडी, विकत नाही आणायची. मी पण एकटीच खाणार आहे, तरी पण घरी केली. बघा.